महात्मा फुले यांचा पारंपरिक व्यवसाय हा बागायत शेती होता. त्यामुळं त्याच्या संबंधीचं त्यांचं शिक्षण हे घरीच झालं ना, परंतु ती शेती त्यांनी वाढवली. त्यांनी हडपसर मांजरी परिसरामध्ये जमिनी विकत घेतल्या आणि त्यांची जमीन साधारणपणे साठ एकरांची होती असं त्या जमिनीची देखभाल करणारे त्यांचे कारकून गोविंदराव काळे यांनी नमूद केलेले आहे, लिहून ठेवलेले आहेत त्यांच्या आठवणीमध्ये. आणि मग तिथे त्यांनी काय काय गोष्टी केल्या वेगवेगळ्या प्रकारच्या. ते स्वतः ज्याला आपण पर्सनल म्हणतो, व्यक्तिगत पातळीवरती तिथे जायचे, घोडागाडीतून जायचे, स्वतः गाडी चालवायचे, देखरेख करायचे, सूचना द्यायचे. म्हणजे ही गोष्ट स्वतः लक्ष घालून करण्याची गोष्ट आहे. कुठलाही व्यवसाय हे फुल्यांना पक्कं माहिती होतं. आता हा झाला पारंपरिक परं पारंपरिक विषय, पण नव्या गोष्टी कशा त्यांनी आत्मसात केल्या पहा. त्या काळात मुळामुठीचं धरण झालं. आता त्या धरणात सुद्धा त्यांचा कॉन्ट्रॅक्टर म्हणून भाग होतात, पण या धरणाचं पाणी घ्यायला शेतकरी त्याला आपण काकू करत, कारण त्यांना शंका वाटायची की याच्यामुळे आपलं काय नुकसान होईल का, सरकार आपल्या जमिनीत ताब्यात घेईल का वगैरे वगैरे वगैरे. अशा अवस्थेमध्ये फुले स्वतः पुढे सरसावले आणि त्यांनी ते पाणी आपल्या जमिनीसाठी वापरायला सुरुवात केली आणि प्रचंड प्रमाणामध्ये फळं, फळभाज्या, फुलं यांचं पीक घ्यायला सुरुवात केली केली आणि इतकंच नव्हे तर हे सगळं पीक, हे सगळं उत्पादन मुंबईला एक्सपोर्ट कसं करता येईल यासाठी एक छोटी कंपनीसुद्धा काढली. त्यामुळे ही हे पाऊल त्यांचं त्या काळाच्या पार्श्वभूमीवरती जर पाहिलं, उद्योजक म्हणून फार महत्त्वाचं होतं. आणि मग ते शेतकऱ्यांना वगैरे त्यांच्या कर्मचाऱ्यांना खूप चांगल्या रीतीने वागणूक देत याची नोंद मला असं वाटतं की गोविंदरावांनी केलेली आहे. तर हे पाहणं की एखादा उद्योजक आपल्या हाताखालच्या कर्मचाऱ्यांना, आपल्या सहकाऱ्यांना कसं वागवतो, त्यांना अधूनमधून पार्टी देणं, म्हणजे आजचा आजच्या भाषेत सांगायचं म्हणजे त्याला चांगलं एंटरटेन करणं, एखादा नवीन एखादा प्रकल्प पूर्ण झाला तर तो सेलिब्रेट करणं, या सगळ्या गोष्टी ज्योतिराव करायचे. म्हणजे त्यांना आजच्या भाषेत मॅनेजमेंट गुरु असं सुद्धा आपण म्हणू शकतो. आता हे झालं शेतीचं, पण त्या काळामध्ये एक व्यापार नावाची गोष्ट पुढे येत होती, तर ते व्यापारी पण झाले. त्यांनी काय केलं, वासुदेव नवरंगे नावाचे त्यांचे मित्र होते मुंबईचे, प्रार्थना समाजाचे, त्यांचा मुशींचा म्हणजे मोल्ड म्हणतो आपण व्यवसाय होता आणि त्या मुशी ते अख्ख्या जगात निर्यात करत असत. तर त्यांची एजन्सी त्या मुशींची फुल्यांनी घेतली आणि मग गंजपेठेत त्याचं एक दुकान थाटलं. त्यामुळं शेतीकडे त्यांचं लक्ष कमी झालं, पण व्यापाराकडे वाढलं. आणि दरम्यानच्या काळात त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणची सरकारी किंवा निमसरकारी कॉन्ट्रॅक्टरसुद्धा घ्यायला सुरुवात केली. मग ते रेल्वेचा असेल, ते आणखीन धरणाचा असेल वगैरे वगैरे वगैरे. तर अशा पद्धतीने फुल्यांनी त्या काळातल्या उद्योजकांना एक आदर्श घालून दिला आणि आजसुद्धा आपण तो चांगला म्हणून त्याच्याकडे पाहू शकतो. आणि विशेष म्हणजे सामाजिक कार्य करताना लक्षात घ्या, इतरांच्याकडे जाय जायचं आणि पैसे मागायचे हे फुल्यांना मान्य नव्हतं. त्यासाठी आपणच पैसे कमवायचे आणि आपणच गुंतवायचे. जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी, ही तुकोबांची उक्ती त्यांच्या अंगी पक्की बांधलेली होती.